सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सांस्कृतिक क्षेत्राच्या विकासासाठी सुधार समितीच्या वतीने आयुक्तांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व कलाकार, कलाप्रेमी व त्या क्षेत्रातील जाणकार या सर्वांचे सांगली जिल्हा सुधार समितीच्या वतीने जाहीर चर्चासत्र आयोजित केले होते. पंचवीस जून रोजी झालेल्या चर्चासत्रात काही अडचणी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदींच्या आधारे महापालिका क्षेत्रातील सांस्कृतिक क्षेत्राच्या विकासासाठी सक्षम अशी सांस्कृतिक समिती स्थापन करण्यात यावी व त्या समितीच्याद्वारे सांस्कृतिक क्षेत्राच्या विकासासाठी व कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी केली, तसेच त्या समितीने समन्वयाची भूमिका घेऊन कलाकारांच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत यासारख्या अनेक मागण्या केलेल्या आहेत. सांस्कृतिक विकासासाठी महापालिकेने मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी आयुक्त रवींद्र खेबुडकर यांना निवेदन देण्यात आले आहे.
समितीनं रविवारी चर्चासत्र आयोजित केलं होतं. त्या चर्चासत्रामध्ये केलेल्या ठरावांबाबत आज महापालिकेचे आयुक्त रवींद्र खेबुडकर यांना मी मागण्यांचं निवेदन सादर केलं. यावेळी आयुक्तांच्या सोबत सकारात्मक चर्चा देखील झाली आणि या चर्चेमध्ये आयुक्तांनी कलाकारांसाठी कलाकारांना तालमीसाठी हॉल उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. महापालिकेच्या ज्या ज्या ठिकाणी शाळा आहेत, ज्या ज्या ठिकाणी इमारती आहेत बंद अवस्थेत असणाऱ्या, चालू असणाऱ्या, त्या ठिकाणचे हॉल कलाकारांना तालमीसाठी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबर सांस्कृतिक समिती स्थापन करून सर्व नाट्यगृहांची दुरुस्ती करण्याचे सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. आणि आयुक्तांनी दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळं सांस्कृतिक क्षेत्राच्या विकासासंदर्भात एक चालना मिळेल असं वाटतंय. या विषयावरती सांगली जिल्हा सुधार समिती पाठपुरावा करेल आणि कलाकारांनी सुद्धा या निमित्ताने एकत्र यावं.